हॅलो मित्रांनो, आज दत्त जयंती, त्यानिमित्ताने आम्ही
पाठ धरती जाऊ का?
आमच्या पप्पा मामाकडे कार्यक्रम असतात, त्यामुळे तर आम्ही काय म्हणतात ना पप्पा गोळा करू जाता होता, त्या खातीर गोळा करतात.
भिक्षिके भिक्षिके जाता होता.
भिक्ष भिक्षिक भिक्षिके जाता. अर्धी अर्धी घरा पूर्ण झाली, दोन घरा रवली आहेत.
फक्त दोन घरं लावली हो. दोन घरं उरली हो.
चल हे बघा, हे हे हाय करा मेल्यानू, हाय काय कामाचे आहात तुम्ही.
हाय बाय बाय. तू पण काय करता हो? सॉल्व
हा बघा, ह्याच्यात तांदूळ आहेत
आणि याच्यात हे आणि याच्यात हे ब- बटाटे आणि बटाटे.
ह्याच्यात डाळ, ह्याच्यात नारळ बटाटे आहेत.
हे बघा रिक्षा
चला पप्पा असे पुढे पुढे चालतात.
पप्पा आमच्या पुढे चढतात, आम्ही पाठ.
धोतर घालून सरळ धनंद वरती जा वरती.
ए माका शिकू नको, माका शिकू नको, मी तर शूट केलेलं आहे.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
चला मित्रांनो, सगळी घरं झाली, याक घर रवलं याक. आता घेतात काय बघ.
सगळी घरा झाली असं बोल.
माका शिकवता की मी स्वतः शूट करतोय, माका माहिती आहे का सगळी घरं झालेली आहेत.
अरे ह्या रेकॉर्डिंग मध्ये गेले.
अरे थांबा ना, झाला काय तुमका?
काय आलं काय नाही तुझं.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव, श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त, देव दत्त.
खाना खाना पण आणले ना, चकना पण आणले ना, चकना पण खाता मध्ये.
ऐ खय
नाही पाणी नाही.
खिशात ना खाऊक घेतल्या ना आधी.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव.
आम्ही अक्षरच हा मी अक्षरच आहे म्हटलं.
हवा असता काय म्हणजे तुका माहिती ना?
हो, मी आताच तुला आंघोळ करून. हळदी कुंकू दी कडे मी घालते, मी आणलेलं.
पुढे जा. आता जर
त्यांचं लावू.
हम्म, तेंका लाव. तिघांका लाव.
झाडू आणायचे. हे पुढे मान करू नका.
बघा.
इकडे न्यायचं लवकर.
त्याचा आले इकडे.
हे डाळवाले,
हे बटाटेवाले.
हे बटाटेवाले.
हा, हे बरोबर आहे. मिक्सिंग नाही होणार.
आणि दुसरं येलो की त्याच्याकडे बटाटे द्यायचे जड पिशवी.
हेच उभे राहा जरा दोघं.
मग याच्याकडे तांदूळ गेले.
काय आशीर्वाद.
स्लो.
चप्पल घातलाच नाहीस ना? हां. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज दत्त जयंती आहे आणि आमच्याही घरात दत्त जयंती असते आणि मंदिरातही आपल्या दत्त मंदिरात पण दत्त जयंती असतात. तर आज पप्पा चैतन्य वगैरे गौरव वगैरे भिक्षुकी मागत गेलेत आणि आजोबां असतानापासून दत्त जयंतीचा कार्यक्रम आम्ही करतो आणि तसंच चालू ठेवत इला पुढे. तर हे बघा, सगळी तयारी लाईटिंग वगैरे करून झाली आहे, तरी अजून आतमध्ये बाकी आहे बराचसा. तर मित्रांनो, आपल्या दत्त मंदिरातलं स्पीकर पण आवाज येतच असतात तुमका आणि तिथे पण कार्यक्रम आहे. काल माका जाऊक मिळाला नाही कारण तब्येत वाईज बरोबर नव्हती <coughs> आणि तिकडचा शूट करूचा राहुला, सगळी कामाची गडबड वगैरे. तर आत्ता चला आता जाऊया पूनमकडे जाऊया सकाळी.
आमच्या दत्त जयंती हा, सकाळी संध्याकाळी तीर्थप्रसाद घ्यायचा.
हे मोठ्या ना, मोठ्या
इकडे वा लवकर.
काय आता चाले आई हो काय चालतं
श्री गुरुदेव
दत्त
आधीच आई इल्यार म्हणायचा ते आधीच म्हण.
श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
चल
चल ताप उडावतो लोक.
हे डाळवाला डाळवाला बोले बोल.
ए डाळवाले.
आमच्या दत्त जयंती आहे, सर्वांनी तीर्थप्रसाद घ्यायचा.
हम्म. हा
हम्म चल काय आला?
बरोबर. ताप येता ते का?
अरे जाताला उडवान ते खांद्या होते चला.
आणि बघा सकाळी सकाळी नाना माडार चढलेत. खयचे खयचे पाडता.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
तर मित्रांनो हे बघा नंदनची तयारी झाली आत्ताच. बघू बघू याकडे.
थंडी लागता.
थंडी लागता. तू जायत अगं झाला. तर मित्रांनो हे बघा पाटाचा पाणी बिणी बघा मस्त. आता यावर्षी कमी हा, पण बऱ्यापैकी हा. धोंडे लागतात काय रे पाया? हा
होय.
हळूहळू टोपी टाक जा. ते बघ चबी येईल. काय झाली रांगोळी काढून?
झाले.
मग कलर बिलर कशाला करते?
सफेद रांगोळी ठेवायची नसते नुसती.
हां ते बाहेर येऊ का?
हा ठेवते.
तू कुठे चालली जेवण करायला? सकाळी सकाळीच. चला.
चला मग येताच तर चला.
हम्म येतंय पुढे लागा. हे बघा आपले साऊंड सिस्टीम वाले इलेले आहेत बबलू पवार कळत. हे बघा सकाळी झोपेत ना उठून आणलं.
म्हणजे अजून मशरी लावची त्याची.
ताच सांगत.
जाणार कधी?
जाऊया झाला.
तो आता धाडतालो. मी येऊन जाणार.
तर मित्रांनो हे बघा आज दत्त जयंती घेवड्याची भाजी लागता आणि त्यासाठी आम्ही दरवर्षी घेवडो घालतोय. हे बघा घेवड्याचे शेंगे कौलावरच तशीच फुलं धरतात. हे बघा.
काय नाही काय नाही पिशवी.
श्री गुरुदेव दत्त,
देव दत्त
श्री
श्री गुरुदेव,
देव दत्त.
श्री
श्री गुरुदेव दत्त.
मोठा अवतार चुकवला की काय?
हा लावता तुना.
ओ डाळ मुगाची हा.
माकडा टोपी घातल्यान की काय नाही.
थांबा थांबा थांबा.
श्री गुरुदेव दत्त.
<laughs>
हर हर.
भारी हा गँग, भारी हा
ए थांबा मामा थांब.
गँग, भारी आहे रे.
तांदूळ येते तुमचे.
अशी का?
पाया पडाया.
ओ नंदन महाराज, इनका धोतार घालू पाया होता तिघांका.
ते आता झोपेत नाही उठून येईल आंघोळ करून.
नाही
झाले तरी आहेत ना.
हा
ना.
गौरे गौरे
संध्याकाळी सगळ्यांनी तीर्थप्रसादांनी यायचं.
ए गौरे झालं ना
ए संध्याकाळी
ह्योबू पक पक पक्का वालो.
महाप्रसाद. हा
हा, आपला तुका तुमका
हा होय ना.
हो, मुगाची डाळ हा ती.
हम्म.
काय रे दोन कॅमेरा धरून दिले.
चला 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 पटकन माका परत जाऊचा.
तर मला वाटलं काय होतं.
हा, नाही तर तुझ्या
हॅलो मित्रांनो, आज दत्त जयंती, त्यानिमित्ताने आम्ही
पाठ धरती जाऊ का
आमच्या पप्पा मामाकडे कार्यक्रम असतात, त्यामुळे तर आम्ही काय म्हणतात ना बाप्पा गोळा करू जाता होता,
तिथे चालला
त्या खातीर गोळा करतात.
भिक्षी केक भिक्षी केक जाता आता.
भिक्ष भिक्षिक भिक्षिके जाता अर्धी अर्धी घरा पूर्ण झाली, दोन घरा रावली.
फक्त दोन घरं लावली, दोन घरं उरली.
चला
याचा एक एका कुलूप आहे.
हे बघा, हे हे हाय का रे मेल्यानू,
हाय हाय.
बाय बाय.
काय कामाचे तुम्ही.
तू पण काय करता ते सॉल्व
हा बघा, ह्याच्यात तांदूळ आहेत,
आणि याच्यात हे
ह्याच्यात डाळ, ह्याच्यात नारळ बटाटे आहेत.
आणि याच्यात हे बटाटे आणि बटाटे हे बघा रिक्षा
चला पप्पा असे पुढे पुढे चालतात.
पप्पा आमच्या पुढे चढतात, आम्ही पाठ.
धोतर घालून सरळ नंतर वरती जा वरती.
ए माका शिकू नको, माका शिकू नको, मी तर शूट केलेला आहे.
माका पण येतो, मी पण धरलेलो आहे.
तू धरलेला पण बंद करून धरलेलं, मी चालू करून पकडते. विनू मामा दिला. हा बघ भुतूर बघ, भुतूर बघ, भुतूर बघ, भुतूर.
फुलात.
हा अरे मस्त दिसता. चला आता आम्ही जाता.
दोनवल्यासाठी दिसता, दोनवल्यासाठी.
आता आता आम्ही जाता त्याच्या.
आम्ही आता जाता सगळे स्पीकर चालू होता ते यायच्या वेळात
ती बघा तकडे देऊळा,
आवाज येतच असेल नक्की.
तकडे देऊळा. तर दत्त जयंतीचा स्पीकर स्पीकर लावलेलो.
ह्या बघा गौऱ्याचं घर. हाय बघा गौऱ्याचं घर.
आणि आता ही पूजा चालू होत आणि काय काय दुकानावर घातलं नाही एका दुकानात
एक दुकान घातलेलं हा. असे हे सांग, असे हे सांगत
पैसे घेऊन येऊ नको. दत्त
श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त श्री
अर्ध्यावर थांबा. चला
नारळ नको करू आहे.
चला कॅमेऱ्याच्या भुतूरचा बघतो त्या कारण कसा दिसत आता, मस्त दिसत.
कॅमेऱ्याच्या बाहेर जातो बरा.
काय बोलतो?
कॅमेऱ्याच्या बाहेरचाच बरा.
हम्म तू पाठी राहा नको, नाही तर काहीतरी जाशी.
जाऊ ते वरती जा नंदन कॅमेरा.
अरे कॅमेरा इतकं वरती नाही धरू असं, आकाश दाखवता नाही.
हा चल.
चला आता देव दत्त श्री
श्री गुरुदेव
गुरुदेव दत्त, देव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
चला मित्रांनो, आता सग झाली ना रे घरा? हा, तर झाली इथली कोण नाही होत,
त्या राहुला ना मिस्त्रींचा हे भारी उघडी कशी म्हणून.
ते भारी उघडीच असता.
हा मिस्त्री
कोण मिस्त्री हो.
मग त्यांचा रावला
चला मित्रांनो, सगळी घरं झाली, याक घर रवलं याक. आता घेतात काय बघ.
सगळी घरा झाली असं बोल.
माका शिकवता की मी स्वतः शूट करतोय, माका माहिती आहे का. सगळी घरं झालेली आहेत.
अरे ह्या रेकॉर्डिंग मध्ये गेले.
अरे थांबा ना, झाला का तुमका?
चल चल चल.
सगळी घरं झालेली आहेत. आता जाकच घर लावलं ते घेतात काय माहित नाही.
एकाच घर रावला.
चला
आता आम्ही आता घरात जातो आणि सगळं सामान ठेवून खेळतो.
आता घरात जाताला आणि आता सामान ठेवूचा, नंतर होतो होम, नंतर होणार होम, त्यानंतर पूजा, त्यानंतर संध्याकाळी पाव बालकी नसतं रे बाबा.
पालखी लेझिम
अरे देवळाचं नाही बोलत आहे. मग असतलाकडे म्हणजे कीर्तप्रसाद ते त्यावेळी तुम्ही पण यावा जमात तेव्हा. आम्ही सांगूचा काम केला.
येवचा असा तर लगेच येवा, कारण
लगेच येऊन नसतात, मुंबईत असतात. <laughs>
ये
हं? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
नाही
नाही सांगितलेलं ना.
झालं सगळं, चल
तर चला सगळी झाली तर घरात चला. नंतर आता भेटाया होम का.
सगळं पुढे असतली.
तर मित्रांनो सकाळी सकाळीच भिक्षुक वगैरे मागण झाली. हे बघा आमची चिल्लर पार्टी गेली सगळी, नंदन वगैरे आणि पप्पा होते. तर सगळा तयारी वगैरे झालेली आहे. आपला इथलो कार्यक्रम झालेलो आहे. तर चला बाय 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 करा
Bye bye
bye bye.
आणि दत्त जयंती घ्यावा पुढच्या वर्षी. आमंत्रण आग्रा आग्राचं आमंत्रण करता होय ना? तर पुढच्या वर्षी दत्त जयंतीक नक्की यावा. आमच्याकडे दरवर्षी दत्त जयंती असता आणि तीर्थप्रसाद असता आणि बाकीची तयारी होऊची आहे. तर चला.
श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त,
Shri
Shri Gurudev
Dev Datta,
Shri Gurudev Datta.
Shri Gurudev Datta. Shri Gurudev Datta.
Datta.
भारी हा गँग, भारी हा.
मामा, मामा थांब.